सुटला. सेमी तीन सुटला. अतिशय सुंदर आणि विठ्ठल नानांचं सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कालिका माता प्रसन्न कुमारी वेदिका इंगळे श्रीसवडी भारत आणि सचिनची गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक एक वर धावलेली गाडी यशांक गारळे स्वामी समर्थ शौर्या दैवत गोवेकर परिसर्ग गाळेवाडी पहलवान ग्रुप चोराडे नव्याण्णव नव्वद सरकार गुरु आणि बालमा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा या ठिकाणी पब्लिकचं भिताड भारत पाहला आणि त्यांच्याबरोबर डावीला पाहला हॉटेल सागर नातेपुते शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा या ठिकाणी परवाची नवीन खरेदी सचिन पाहला. सचिन आणि भारतची सुंदर गाडी पळवली. या बैलगाडी क्षेत्रामधला जुना आणि जाणता ड्रायव्हर.